संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून तर आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे दिल्लीत कमी आणि महाराष्ट्रात जास्त असतात कारण हरियाणा जम्मू काश्मीर या निवडणुका ते हरत आहेत त्यानंतर महाराष्ट्र आणि झारखंडच्या निवडणुका होत आहेत पण हरियाणापेक्षा अधिक दणदणीत पराभव महाराष्ट्रात होणार आहे हरियाणात काँग्रेस कौंगरे, काँग्रेसच जिंकते आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा नरेंद्र मोदीने किती सभा घ्याव्यात किती फिती कापाव्यात किती थापा माराव्यात या राज्याच्या जनतेने ठरवलेलं आहे थापे की थापेबाजी बंद झाली मला तर सारखी भीती वाटते की निवडणूक काळामध्ये हे देशाची राजधानी मुंबईला हलवतात की काय कारण हे दिल्लीत टिकतच नाही आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कुठे आणि किती वेळा जावं या संदर्भातले काही शिष्टाचार आहे पुण्यामध्ये एकाच मेट्रोचं सहा वेळा उद्घाटन करतात हे प्रधानमंत्र्यांना कसं काय जमतं मला माहीत नाही आणि प्रधानमंत्री येऊन इतकं खोटं बोलत आहेत महाराष्ट्रात रोज खोटं बोलत आहेत काल त्यांनी अकोल्यामध्ये चिंता व्यक्त केली अंमली पदार्थांच्या बाबतीमध्ये की पदार काँग्रेस पक्ष हा अंमली पदार्थाच्या पैशावर निवडणुका लढतोय ठीक आहे काँग्रेस त्याच्यावरती उत्तर देईल पण खरं म्हणजे देशाच्या प्रधानमंत्र्यांनी गुजरातमध्ये जो साडेतीन लाख कोटीचे अंमली पदार्थ आतापर्यंत पकडलेले आहेत मुंद्रा पोर्टवर साडेतीन लाख कोटीचा ड्रग्स गुजरातमध्ये पकडला त्याच्यावर मो मोदी बोलत नाहीत आणि हा पोर्ट कोणाचा आहे तर गौतम अडाणीचा आहे साडेतीन लाख कोटीचं ड्रग्ज पकडलं आहे म्हणजे शंभर लाख कोटीचं ड्रग्ज तिथून बाहेर पडलेलं आहे आणि अख्ख्या राज्यात पसरलं आहे हे ड्रग्ज कुठून येत आहे अफगाणिस्तान त्यासाठी मुंद्रा पोर्टचीच का निवड केली उतरण्यासाठी हे ड्रग्ज सगळं कोट्यावधी शेकडो लाखो कोटीचं याच्यावर नरेंद्र मोदींनी बोललं पाहिजे ललित पाटील प्रकरण महाराष्ट्रात घडलेलं आहे या ललित पाटीलला संरक्षण देणारे लोक मिंदे आणि मिळणीच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत त्यांच्या नरेंद्र मोदी बोलत नाहीत काल पोहरादेवीच्या कार्यक्रमाला ते गेले तिथे त्यांच्या व्यासपीठावरती सन्मानिय सन्माननीय संजय राठोड होते ज्यांच्यावरती एका महिलेच्या संशयास्पद मृत्यूचा आरोप आहे हत्या आत्महत्या याचा तपास होण्याचं बाकी आहे आणि त्या महिलेच्या घरातसुद्धा जेव्हा मृत्यूनंतर नशेचे पदार्थ सापडले होते आणि तिथे जाणं येणं या, या मंत्र्यांचं होतं मी तुम्हाला अंमली पदार्थाची एवढी चिंता आहे पण तुमच्या पायाशी कोण बसला आहे काल पोहरादेवीच्या कार्यक्रमात तुमच्या पायाशी हेच लोक पाया बसले होते ना तिकडे हरियाणामध्ये जन्मटेप झालेला राम रहीम महात्मा त्यांचा भाजपचा राम रहीम त्याला आतापर्यंत बारावेला वेळा पॅरोलवर सोडल्या निवडणुकीच्या निमित्तानं वेळा त्याच्याही आश्रमावर महिलांवरती अत्याचार खून असे प्रकार घडले अंमली पदार्थ सापडले आणि त्या राम रहीमसाठी प्रधानमंत्री मोदी त्याला पॅरोलवर सोडण्यासाठी विशेष प्रयत्न करतात आणि तो राम रहीम भारतीय जनता पक्षाला मतदान करा असं जनतेला आवाहन करतो बाहेर येऊन मोदींना हे चालतं का हे जे आहे हे जरा नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री त्यांनी आपलं भाषण करण्यापूर्वी थोडासा इतिहास समजून घेतला पाहिजे मला चिंता वाटते मोदींना भाषणं कोण लिहून देत आहे मोदींना जी संस्था किंवा ज्या व्यक्ती भाषणं लिहून देत आहेत ते मोदींची बेहब्रू करत आहेत मोदींची हस्त जत्रा करत आहेत की अशी भाषणं लिहून या, या देशाच्या प्रधानमंत्री स्वतःची अब्रू घालवत आहेत म्हणजे काल काय बोललो आहे त्याचा आज पत्ता नाही आज काय बोललो आहे त्याचा उद्या पत्ता नाही त्यांना अशा प्रकारे भाषणं करून देशाच्या प्रधानमंत्र्यापदाचं अधपतन सुरू असलेलं आम्ही बघतो आहे काल महाराष्ट्रात पण तेच झालं काल काय म्हणे ठाण्यात म्हटले मी तुमच्यासाठी गोड बातमी घेऊन आलो आहे कुठली गोड बातमी तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला ठीक आहे यासाठी आम्ही सगळेच मी कोणाचे श्रेय नाही आहे सगळ्यांचाच प्रयत्न आहे गेले वीस पंचवीस वर्षापासून आम्ही प्रयत्न करत आहोत सगळे तुम्ही गोड बातमी घेऊन आलात कारण तुम्ही महाराष्ट्रात निवडणुका हरताय म्हणून तुम्ही गोड बातमी घेऊन आलात लोकसभा निवडणुकीत तुमचा पराभव झाला महाराष्ट्र विधानसभेत तुम्ही हरताय त्याच्यामुळे राज्या राज्यात तुम्ही अशा गोड बातम्या देत फिरताय जर तुम्हाला मराठी भाषेसंदर्भात निर्णय घ्यायचा होता तर आधी घेता आला असतं पण आम्ही स्वागत करतो त्याच्यामुळे नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री जरी असले तरी प्रधानमंत्री पदाला न शोभणारी अशी वक्तव्य ते करता हे चिंताजनक आहे ठाण्याच्या या कार्यक्रमामध्ये काल फडणवीसांनी शिंदेने असं म्हटलेलं आहे मवियाच्या बालट्ट्यामुळे मेट्रो तीनचं काम बंद पडलं ठाकरेंचा इगोदोख आला म्हणून मेट्रोच्या कामाला दोघांनी बोल केला त्या दोघांचा हल्ला बोलला काही अर्थ नाही आहे खरं म्हणजे खाजगी ते दोघे एकमेकावर हल्लाबोल करतात मेट्रो सुरळीत आहे माननीय उद्धव साहेबांनी मेट्रो संदर्भातले काही प्रस्ताव होते कारशेडचे की आरेचं जंगल न तोडता आम्ही जंगल वाचवण्यासाठी ते करत होतो आरे हे मुंबईचं ऑक्सिजन आहे फुफ्फुस आहे तिकडे तुम्ही हजारो झाडं तोडली ही झाडं तोडली जाऊ नयेत यासाठी त्यांचे प्रयत्न होते ना त्याच्यामध्ये मेट्रोला कुठे विरोध होता शिवसेना कधीही विकासाच्या आड आली नाही संभाजी महाराज नक्की शोधलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक शोधण्याची जबाबदारी या देशातल्या अकरा कोटी जनतेवर आहे आणि नरेंद्र मोदींच्या हस्ते त्या समुद्रातल्या स्मारकाचं पूजन झालं होतं भारतीय जनता पक्षानं फार मोठा गाजावाजा केला होता की जगातलं सगळ्यात मोठं स्मारक आम्ही करू वगैरे पण जर आमचे संभाजीराजे छत्रपती ते स्मारक शोधायला जात असतील तर आमचा त्यांना पाठिंबा आहे पण त्यांना विरोध झालेला आहे ते असं म्हणता जातं की दुर्बिणीतून आम्हाला बघावं लागेल आता की कुठे त्यांना विरोध का व्हावा छत्रपतींचे वंशज आहेत ते राजाने विरोध करण्याचं कारण नाही खरं म्हणजे त्यांच्याबरोबर उदयनराजे भोसले नाही जायला पाहिजे जे जे इथे शिवरायांचे वंशज या राज्यात आणि राज्याबाहेर आहेत त्या सगळ्यांनी यावं आम्ही त्यांच्या पाठीमागे जाऊ साहेब वाटपाच महाविकास सा आघाडीची गाडी स्टेशनला पोहोचलेली आहे व्यवस्थित <laughs> गाडी व्यवस्थित आहे असं आहे की गुलाबराव पाटील जे इकडले आमदार आहेत मंत्री आहेत त्यांनी त्याची चिंता करू नये पण तुमचा पराभव निश्चित आहे हे त्यांनी फक्त याची चिंता करावी गुलाबराव पाटील हे पुन्हा विधानसभेत जाणार नाहीत आम्ही उमेदवार आयात करू किंवा निर्यात करू पण पर तुमचा पराभव निश्चित आहे त्यांनी की संजय केला ते पोवाड्याची चेष्टा करत्या छत्रपती शिवरायांच्या इतिहासात पोवाड्याला फार महत्त्व आहे जे शूर असतात त्यांचा संबंध पोवाडाशी जोडला जातो बरं हे जे असे लोक आहेत गद्दार बेमान त्यांच्यावरती कधी कोणी पोवाडे रचले नाहीत गुलाबराव पाटलावरती कधी कोणी पवाडा रचणार नाही पण जे हुकुमशाही विरुद्ध लढले या देशामध्ये महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढले त्यांच्यावर नक्कीच लोक चार ओळी इतिहासात लिहून ठेवतील हे म्हणतात हा रेडा मान द्यायला तयार आहे त्यांनी तलवार घेऊन यावा हा रेडा मान द्यायला तयार आहे त्यांनी तलवार घेऊन यावं याला कोणी म्हटलं रेडा आहे आम्ही डुकर मारत नाही म्हणा मारले गुवाहाटीला आम्ही लढणारच आहोत आम्ही त्या जागा लढणारच आहोत कदाचित एखादी दुसरी जागा आमच्या वाटायला जास्त येऊ शकते नाही मी जाहीर नाही करणार आता पण ज्या आमच्या जागा आहेत त्या आम्ही शंभर टक्के लढतो मशाल चाळीसगाव जळगाव ग्रामीण आणि पारोळे लुंडोली यात किंवा जागांवर राष्ट्रवादी शरद पवार गटाने पण दावा केलेला आहे हा दावा करण्याचा प्रश्न नाही आहे प्रत्येक प्रत्येक जो पक्ष असतो तो आपापल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतो आपली ताकद त्या जमिनीवर किती आहे त्याचं असेसमेंट करतो आणि त्यानंतर निर्णय घेतो आणि आम्ही एकत्र बसून त्याच्यावरती चर्चा करतो आणि निर्णय घेतो

नाही नाही मला तसं वाटत नाही जयंतराव फार संयमी आणि समंजस नेते आहेत आता जळगाव ग्रामीण तर शिवसेनेचं अनेक वर्ष आम्ही जिंकणारी जागा आहोत तिथे आमचे आमदार जरी गद्दार बेमान झाले असले तरी जागा आमचीच आहे इकडली जनता वर्षानुवर्ष बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करते ते काय कुठल्या एखाद्या डुप्लिकेट शिवसेनेला मतदान करणार नाही

ज्या ठिकाणी तुमचा बाले किल्ला होता त्या एक लक्षात घ्या की आता पवार साहेबांचे सुद्धा अनेक लोक सोडून गेले नेते सोडून गेले पण खालची जनता शरद पवार साहेबांबरोबर आहे मतदार हा पवार साहेबांनाच मानतो ना तसं शिवसेनेतले काही बेमान लोक सोडून गेले असले तरी मतदार बेमान झाला नाही जनता बेमान झाली नाही ते आमच्या बरोबरच आहे चला धन्यवाद जळगावमध्ये महायुतीचे मंत्री आहेत आमदार बहुतांश महावतीची आहेत निवडणुका जवळ येत आहेत आणि मीडियाला मोठ्या प्रमाणात पाकिटं त्यांनी सुरू केलेली आहे दिली जात आहेत तुम्ही एक संपादक आहात तर तुम्ही काय बोलात यावर अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खोके संस्कृती आणि पाकिट संस्कृती जास्त वाढली आमदार खासदार पदाधिकाऱ्यांसाठी खोके आले ही भाषा कधी या राज्यात आली नव्हती आणि नरेंद्र मोदींनी या देशातला मीडिया विकत घेण्याची नवीन परंपरा सुरू केली मीडिया संपूर्ण मीडिया म्हणजे कंपन्याच्या कंपन्या मीडियाच्या विकत घ्यायच्या मालकांना विकत घ्यायचं आणि मग खालचे लोक त्याच संस्कृतीला अनुसरून पत्रकारांना जिल्हा प्रतिनिधींना संपादकांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात पण महाराष्ट्राला पत्रकारितेची मोठी परंपरा आहे आम्ही जेव्हा सांगतो हा महाराष्ट्र आहे टिळक आगरकर चिपळूणकर बाळशाहस्त्री जांभेकर आचार्य यात्रे बाळासाहेब ठाकरे अशी एक मोठी परंपरा आहे आणि या राज्यातला पत्रकार या पाकी संस्कृतीखाली दबला जाणार नाही अशी मला खात्री आहे सर महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे मुख्यमंत्री होणार आहे आ, पवार साहेबांनी जर त्या ठिकाणी शिवसेनेचा मुख्यमंत्री करायचं जाहीर केलं आणि संजय राऊतांचं नाव घेतलं तर संजय राऊत मुख्यमंत्री होणार का आम्ही माननीय उद्धव ठाकरे यांनी या राज्याचं नेतृत्व करावं या भूमिकेत